मित्रांनो नमस्कार. आज आपण बघताय की छत्रपती संभाजीनगरच्या हडको भागामधल्या या आरोग्य केंद्रामध्ये आरोग्य शिबिर आपल्या देशाचे माननीय PantPradhan नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाबद्दल सगळ्या देशभरामध्ये आरोग्य सेवा, आरोग्य शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये एक आभा कार्ड हे मी सगळ्या जनतेसाठी माहिती सांगतोय की आयुष्यमान भारत कार्ड, आभा त्याला आपण म्हणतो, असं हे सगळ्यांसाठी, याला उत्पन्नाची अट नाहीये, असं हे कार्ड आपल्याला तयार करून घेता येतं. यासाठी केवळ आपलं आधार कार्ड असेल तरी चालतं. हे आयुष्यमान भारत कार्ड म्हणजे आभा कार्डमध्ये तुम्ही जिथे कुठे तपासणी करता, तुमचं लिपिड प्रोफाईल असेल, तुमचा एक्सरे असेल, जे पण तुमच्या आरोग्याची तपासणी केली असेल, ही डिजिटली या आभाच्या अकाउंट नंबरला अपलोड होते आणि तुम्ही कोणत्याही शहरात असा, कुठे असा, तुमच्या मोबाईलवर एका क्लिकवर तुमच्या कोणत्या रिपोर्ट्स होते हे दुसऱ्या डॉक्टरला दाखवायला किंवा तुमच्या पुढच्या तपासणीला असं हे कामाला येतं. अशी अतिशय सुंदर योजना भारत सरकारने आपल्या ही सुरू केलेली आहे. मी सगळ्या नागरिकांना आवाहन करेल की आपण याचा लाभ घ्यावा. जवळचं आरोग्य केंद्र किंवा ऑनलाईन साईटवर आपल्याला हे आभा कार्ड काढता येईल. आपण हे अतिशय चांगलं प्रत्येक नागरिकाने हे कार्ड काढलं पाहिजे. आयुष्यमान कार्ड हे वेगळं कार्ड आहे, ते 5 लाख उत्पन्न असणाऱ्या नागरिकांसाठीच आहे आणि 5 लाखाचे उपचार त्याच्यासाठी आहेत. त्याची यादी ठरलेली आहे. तुमचं आधार कार्ड किंवा रेशन कार्ड या आरोग्य दूत मंडळींकडे जर आपण टाकलं तर त्यांना लॉग इन, त्याचा लॉग इन आहे त्यांना, त्याच्यावर आपल्याला कळेल की त्या व्यक्तीचं इलिजिबल आहेत त्या स्कीमला की नाही. पण आभा कार्ड मात्र आपण सगळेजण घेऊ शकतो. अतिशय चांगला. आपण कधीतरी डॉक्टर दुसऱ्या प्रवासाला जातो, त्या गावात थांबतो आणि आपण आजारी पडलो तर तिथे आपला रिपोर्ट मात्र आपल्या घरी असतो. पण यामुळे आपल्या मोबाईलवर आपल्या सगळे रिपोर्टची माहिती असेल. ही आपल्याला आपल्या पंतप्रधानांनी दिलेली अतिशय चांगली भेट आहे. मी PantPradhan नरेंद्र मोदींना वाढदिवसाच्या शुभचिंतितो, शुभेच्छा देतो. धन्यवाद.